माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना व त्यांच्या पत्नीला इन्स्टाग्रामवर शिवीगाळ. गोरंट्याल यांनी घेतली पोलीस अधीक्षक यांची भेट. पोस्ट करणाऱ्यांना तात्काळ अटक करा, नसता भविष्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कैलास गोरंट्याल. नुकतेच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना इन्स्टाग्रामवर शिवीगाळ करण्यात आली आहे. यामध्ये त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल यांना सुद्धा शिवीगाळ केली असल्याचा आरोप यावेळी कैलास गोरंट्याल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल म्हणाले की, रहीम तांबोली नामक व्यक्तीनं मला व माझ्या पत्नीला इन्स्टाग्रामवर अश्लील भाषेत शिवीगाळ केली आहे. यामुळे माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्यात. राजकारण हे फक्त राजकारण असतं, ते कुठल्याही व्यक्तींच्या घरापर्यंत जायला नको, पत्नीपर्यंत, लेकरा बाळापर्यंत जायला नको, मात्र आता हे माझ्या घरापर्यंत गेलं आहे. त्यामुळे मी आता थेट पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेतली आहे व त्यांना सांगितलंय की लवकरच संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करावी, नसता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, असंही गोरंट्याल यांनी यावेळी म्हटलंय. मी भाजपात आल्यामुळे माझ्या विरोधकांना त्रास होत आहे, असा टोला यावेळी त्यांनी अर्जुन खोतकर यांचं नाव न घेता लगावलाय.
काय कारण?
हे बघा, अ, एक पोस्ट आहे बुवा प्रसार माध्यमातून, अ, मिस्टर तेजू अ, तेजू ट्रिपल वन. ते म्हणजे त्यात असं आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, माझी हकालपट्टी करा, असा काही कॉमेंट्स आहे. पण त्या कॉमेंटसोबत एकाने रहीम तंबोली उन्नीस सौ बीस म्हणून आहे, त्यांनी अक्षरशः मला माझ्या बायकोला शिवगाळ केलेली त्यांनी आणि एवढा घाणेरडा ती शिवगाळ केली, मी ते बोलू शकत नाही. आणि नाईलाजाने आम्ही आता आज सन्माननीय एस पीकडे गेलो आणि त्याची तक्रार केली सायबरमध्ये. आणि आमचं बोलणं आहे की हे जे रहीम तांबोली वन नाईन टू झिरो आणि हा तेजू यांना तुम्ही अरेस्ट करा आणि याच्या मागे कोण असेल त्याची चौकशी करा आणि जे याच्या मागे कोण कल्पित आहे त्याला पनिशमेंट झाला पाहिजे, यासाठी आम्ही तक्रार केली.
तुम्हाला काय वाटतं, याच्या मा- मा- पाठीमागे कोण असणार?
हे बघा, याचे मागे जे आहे, जे स्वतःच्या घरात डाके टाकतात, स्वतःच्या घरात डाके म्हणजे कळलं ना तुम्हाला मी काय म्हणतो, स्वतःच्या घरात डाके टाकतात, ज्यांच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे, त्यांच्या रक्तात की पन्नास लोकांचा रक्त आहे, अशा लोकांनी टाकलेला आहे. हा, आणि त्यांना मला बोलणं आहे की बाबा तुम्ही असं चिल्लर चिल्लरपणा करण्यापेक्षा तुम्हाला जे करायचंय तो ओपन आहे ना. हा, तुमचा तुम्ही एकाच्या रक्ताचे नाही आहे, तुम्ही पन्नास रक्ताचे म्हणून तुम्ही असं करतात. हं? आणि सोशल मीडियामध्ये आतापर्यंत व्यक्तिगत माझा काही टाकलं मी कधी म्हणजे इग्नोरच करतो, मी कधी करत नाही. पण माझ्या फॅमिलीवर जाऊन टाकत असेल मग ते ज्याच्या पन्नास रक्त ज्याच्या शरीरात आहे त्याला आम्ही पण सोडणार नाही.
आणि मी एस पी साहेबांना सांगितलं की ह्या लोकांना तुम्ही जर पकडले नाही, यांना जर सोडले तर उद्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उद्भवला तर जिम्मेदारी तुमची राहील. तुम्ही व्यक्तिगत म्हणजे आतापर्यंत जालन्याच्या इतिहासात मी बघतोय की प्रत्येक कोणताही पुढारी असेल लक्षाबद्दल कोणी या लेवलवर बोलत नाही, पण हे पन्नास रक्ताचा माणूस तो असा कोणाला उचकून करतोय ते मला माहिती आहे कोण आहे. ते घरातही डाका टाकतात ते लोक, मला सर्व माहिती आहे, पण याला पनिशमेंट झाला पाहिजे.
एस पी साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
हो, मी बोललो त्यांना, ते रायटिंगमध्ये मागतात, आमचे कार्यकर्ता रायटिंगमध्ये तक्रार करू लागले. आणि हे फक्त मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला म्हणून काही लोकांचा एवढं पोट दुखतो आणि काय करायचं म्हणून हे धंदे करू सुरू केले.
यापूर्वी काही सोशल मीडियावरती बदनामीचं काही झालेलं होतं त्यावेळेस.
ए मी मी एक बा- मी कधी माझ्या विरोधात काही कोणी काय म्हणतो लंगडे फंगडे मी केअर करत नाही. मला म्हणजे हे बालबुद्धीला मी डोकंच लावत नाही. पण हे लोक जेव्हा म्हणा हा ज्याच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे, जे स्वतः घराचे डाके टाकतात, त्यांचा हाईट झाली हो. म्हणजे माझ्या फॅमिलीबद्दल जर टाकत असेल मी गप्प बसणार नाही.